नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजचा हा व्हिडिओ पूर्ण ऐका, एकमेकाला शेअर करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पूर्ण ऐकत जावा आणि एकमेकाला शेअर करत जावा, जेणेकरून RTOची पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे. आपण 2-4 व्हिडिओ वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीनं टाकलेले होते की लोकांना माहिती झालं पाहिजे. हवालदारानं जर फोटो काढला तर आपले फाईन ऑनलाईनला जुडतात. आता मला ह्याच्यात वेळोवेळी काही कमेंट आलेल्या होत्या, मग हवालदार 500 रुपये फाईन कसा मारतात पेपर अपडेट असतानासुद्धा? म्हणजे पेपर तर वाहनाचे तुमच्या अपडेट लागतात. आता सर्व वापर एका ॲपचा केला जातो, तो म्हणजे एम परिवहन ॲप. ह्या ॲपच्याद्वारे आपल्या गाडीचं संपूर्ण स्टेटस दिसतं. म्हणजे जर आपल्याला पहिल्या वेळी इन्शुरन्सचा फाईन मारला असला तर दुसऱ्या वेळी डबल होतो. हे सर्व ॲपला दिसत असतंय, दंड जुडलेले आहेत. मग 8,000, 10,000, 12,000, 15,000 येतात. RTOवाल्यांनी गाडी पकडली तरी ते फाईन म्हणजे ह्या गोष्टी झालेल्या आहेत. तर पेपर जरी आपले अपडेट असतील तर आणि गाडी आपली ब्लॉक वगैरे नसेल, गाड्या ब्लॉक केलेल्या जातात. आता 20%पर्यंत वाहनं ब्लॉक आहेत, ते ऑनलाईनला दिसतात आणि मग तर हवालदार लोक भडकून जातात पुढे, अगदी गाडीसुद्धा जप्त करू शकतात. तर पेपर जरी अपडेट असले तरी आपणाला 500 रुपये फाईन काय येतो? मग हवालदार ज्या वेळेला आपणाला पकडतो त्यावेळेला म्हणजे आपणाला हवालदार कधी पकडतो? आपण नो एंट्रीत घुसलो आहे, आपण सिग्नल तोडलेला आहे, किंवा हवालदार तपासणीसाठी आल्यानंतर आपण नो पार्किंगमध्ये गाडी उभा केलेली आहे, किंवा आपल्या वाहनात ओव्हरलोड माल आहे, किंवा आपल्या रिक्षा टॅक्सीत जादा पॅसेंजर आहेत. मग अशा वेळेला ते हवालदारांनी पकडलं की फाईन तर तुमच्यावर असतातच पहिले. मग त्यांनी एम परिवहन ॲपला जर बघितलं, आपले पेपर सगळे अपडेट आहेत, इन्शुरन्स आहे, परमिट आहे, सगळे पेपर व्हॅलिड आहेत. पण मग तो फाईन कुठला? समजा तुम्ही नो एंट्रीतनं घुसलायचा आणि हवालदारानं पकडलं, किंवा सिग्नल तोडलायचा, किंवा नशापान करून गाडी चालवताय, किंवा आपल्याजवळ लायसन नाही, म्हणजे अशा अनेक कायद्यातनं आपण घावतो. मग त्यावेळेला सगळे समजा गाडी ब्लॉक आहे, गाडी ब्लॉक असेल, जास्ती दंड असेल तर ते हवालदार तर गाडी पकडतातच. पण आता फाईन जरी जास्ती मारला तर आहे हाच याच्यावरती एवढा फाईन आहे, मग हवालदार त्यांना एक फाईन मारतो.
त्यालाही दुःख वाटतं हवालदाराला सुद्धा. मी हे म्हणत नाही, काही प्रामाणिक हवालदार आहेत ते समजावून सुद्धा सांगतात, एवढे बाबा तुझ्यावर दंड आहे तरी बी तू एवढ्या चुका करतोयस, तुझे पेपर अपडेट असलं तर तुला नो एंट्रीतनं काय घुसायचं काम आहे बाबा, किंवा नो पार्किंगसाठी उभा कशाला केलेली आहे, किंवा सिग्नल कशाला तोडतोय, अशा दृष्टीनं तो 500 रुपये फाईन मारला जातो. आणि जर गाडी ब्लॉक वगैरे असेल तर ते गाडी वाहन ताब्यात घेऊ शकतात. RTOवाले पुन्हा RTOवाल्यांनी जर पकडली तर ते मेमोज देतात हातात सरळ. ह्याही तितक्याच गोष्टी खऱ्या आहेत. तर पेपर बी अपडेट ठेवा, आपली वाहनं जपून चालवा. हवालदारानं कधी हात दिलाच तुम्हाला पेपर तपासणीसाठी तर तुम्ही बिनधास्त न घाबरता, तुमचे पेपर ओके आहेत, लायसन आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही गाडी साईडला उभा करा, हवालदारापाशी जावा, त्याला तुमचं एम परिवहन ॲपवरनं सगळे पेपर दाखवा, साहेब माझी काय चुकी झालेली आहे सांगा. तर सिग्नल वगैरे तुटला असेल तरी तुम्ही सांगा, झाले माझ्याकडं ही आयुष्यात पहिल्यांदा चूक झाली आहे, इथून पुढं मी चूक करणार नाही, ही माझी पहिलीच चूक आहे, माझ्यावर कुठं फाईन वगैरे आहेत का बघा, माझा रेकॉर्ड किती चांगला आहे बघा, ऑनलाईनला सगळं दिसतं, हे कुणीही विसरू नका. मग त्या टायमाला हवालदार म्हणतात, अरे व्यक्ती तर चांगली आहे पण सिग्नल तोडला या, आणि सिग्नलमध्ये सिग्नल तोडला असल्याचा सगळ्या ठिकाणी कॅमेरे आहेत, सगळ्या ठिकाणी कॅमेरे आहेत आणि ते कॅमेऱ्यातनं दिसत असतं, त्याच्यामुळं हवालदार तिथं मग एक 500 रुपयाचं फाईन मारतात, कारण आपली चुकी झालेलीच असते. म्हणजे त्याच्यामुळं हा एक फाईन मारला जातो. म्हणजे एक फाईन मारतो म्हणून काय आपण चुकी करायची आहेत का, किंवा पेपरच माझे अपडेट आहेत आणि मग हवालदारांनी मला का पकडलं, असेही काय म्हणणारे आहेत. पण आपण सिग्नल तोडला आहे हे मान्य जर आपण केलं तर ते एकच फाईन मारतात, तेवढ्याच मारू शकतात ते. किंवा आपण नो पार्किंगमध्ये उभा केलं आणि आपण घावलो योगायोगानं त्या हवालदाराच्या तडाख्यात, आता सगळंच ओके आहे, नेमकं आपण कशाच्या 2 मिनिटासाठी थांबलेला असतो आणि तेवढाच आपलं दिवस आपला खराब असतो आणि हवालदार तिथं टपकतो आणि फोटो काढतो, मग 500 रुपये येतो फाईन. हे बी प्रत्येकानं लक्षात ठेवा, पण पेपर मात्र सगळे अपडेट ठेवा. हाच आत्ताच्या संगणकाच्या युगात, ऑनलाईनचे फाईन वाचवण्याच्या युगात ई चलनच्या माध्यमातून सुटण्याचा एवढाच मार्ग आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. नाहीतर मग ते फोटो काढला की तुमचं परमिट बी संपलं, 10,000 रुपये फाईन डायरेक्टच होतोय. आता तुम्ही म्हणणार 10,000 कसला, म्हणजे परमिट संपलं म्हणून 5,000 फाईन. आणि परमिट संपलेलं असताना रस्त्यावरती त्या मालकानं गाडी काढली म्हणून 5,000 फाईन. आता समजा विना लायसन बिल्ल्याच्या ड्रायव्हरला तुम्ही एखादी रिक्षा, टॅक्सी, वाहन दिलंयचा, त्यालाही 10,000 रुपये फाईन आहे. आता त्याच्याकडे लायसनच नाही, त्याला 5,000 रुपये फाईन. आणि मग ज्याच्या नावावर गाडी आहे, कोण रिक्षाचा टॅक्सीचा परवानाधारक आहे, वाहनाचा मालक आहे, तो रिक्षासाठी दंड आहे असं नाही, सगळ्यांच्यासाठीच आहे. आणि मग त्या मालकानं लायसन नसताना ह्यानं दिली का, म्हणजे 5,000 असा 10,000 रुपये दंड होतो. म्हणजे हे दंड भरायचेच का? हाही प्रत्येक वाहन चालकानं विचार करा. रिक्षा टॅक्सीवाल्यांनी तरी जरूर much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पूर्ण ऐकत जावा, पूर्ण ऐकत जावा. नाहीतर हा सांगतोय आमचा गुरु आहे आणि याव आहे त्याव आहे, गुरु जाने और तुम जाने, पण कायदा हाच आहे. म्हणूनच तुम्हाला 500 रुपये तो फाईन येतो, पेपर जरी ओके असले तर. वाहन चालवताना चुकी करू नका, वाहन सांभाळून चालवा, आपल्या वाहनाचे अपडेट पेपर ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.